विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या निमित्त बहुजन विकास अभियानाच्या वतीने केले कोटी कोटी प्रणाम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून जगातील आंबेडकर प्रेमीना जयंती दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या यावेळी बहुजन विकास अभियानाचे प्रमुख संजय कुमार मुस पवार संजय राठोड अमोल सूर्यवंशी सुभाष राठोड आकाश पाटील महिला आघाडीच्या ज्योती विशाल एकुरकेकर आदी उपस्थित होते आज विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे सत्त्याऐंशी जयंती पूर्ण समजा जगामध्ये होत आहे या जगामध्ये असा एकच महामानव आहे की ज्या महामानवाची जयंती संपूर्ण जगामध्ये होते एकशे सत्तावन्न राष्ट्रामध्ये बाबासाहेब जयंती होते आणि त्या जयंतीनिमित्त जगातील सर्व बाब आंबेडकर प्रेमींना आम्ही हार्दिक हार्दिक शुभेच्छा द्याव्या त्या जयंतीनिमित्त महामाराला प्रमाण प्रदान करावं या निमित्तानं या ठिकाणी बहुजन विकास अभियानच्या वतीने जमलो बहुजन विकास अभियानच्या वतीने तमाम जनतेला कुट, कुटी कुटी शुभेच्छा जगाच्या वाली महामानव करोड करोड लोकांचा उद्धार करते विश्वनाथ बाबासाहेब आंबेडकरांना मी कोटी कोटी प्रणाम करतो जय हिंद जय संविधान जय हिंद हे लोक बातफ